वाल्मिक कराडचा गोल्डन फंडा उघड, मोबाईल डेटा रिकव्हर करता सत्य समोर आलं. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात संशयित मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराड याच्या लक्झरी जीवनशैलीचा पर्दाफाश झाला. सीआयडीच्या तपासात त्याच्याकडे तब्बल एकशे पंधरा कोटींची संपत्ती आणि महागड्या गाड्या असल्याची माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराड हा अत्यंत गुप्तपणे काम करणारा गुन्हेगार होता. त्याच्याकडे तीन महागडे आयफोन होते आणि संतोष देशमुख हत्येनंतर त्यांनी या फोनमधील सर्व डेटा डिलीट केला होता. मात्र सीआयडी आणि एसआयटीच्या तांत्रिक पथकानं डेटा रिकव्हर केल्यानंतर अनेक धक्कादायक बाबी उघडकीस आल्या. त्यांच्याकडे असलेले फोन: गोल्डन रंगाचा आयफोन सिक्स्टीन प्रो, गोल्डन रंगाचा आयफोन थर्टीन प्रो, फिक्कट निळ्या रंगाचा आयफोन थर्टीन प्रो. पायात चप्पल नाही पण राजेशाही थाट. सीआयडीच्या अहवालानुसार वाल्मिक कराड हा पंटर किंग म्हणून ओळखला जात असे. त्याच्या फॉलोअर्सनी त्याला गुन्हेगारी जगतात मोठं स्थान दिलं होतं. विशेष म्हणजे तो कधीच पायात चप्पल घालत नसे, पण त्याच्याकडं लक्झरी मोबाईल आणि महागड्या गाड्यांची भरमार होती. वाल्मिक कराडच्या एकशे पंधरा कोटींच्या संपत्तीचा शोध सीआयडीने घेतलाय. यामधील पुण्यातील मगरपट्टा सिटी आणि एफ सी रोड येथे एकशे पंधरा कोटींची संपत्ती आहे. तसेच महागड्या गाड्या आणि ट्रक व्यवसायावर मोठा पैसा गुंतवलेला आहे. मात्र आता सीआयडीने या संपत्तीचा तपशील मिळवून न्यायालयात अर्ज केला.